नमस्कार मित्रांनो, मी Shamsunder Gawade so great चॅनलवर आपले हार्दिक हार्दिक स्वागत. महाराणी ताराबाई 1675 ते 1761, छत्रपती शिवाजी महाराजांची सून, महाराजांचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची कन्या. 1680 साली त्यांचे लग्न छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती राजाराम महाराज यांच्याशी झाले. श्री राजाराम महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे कनिष्ठ पुत्र होत. त्यांचा जन्म फाल्गुन पौर्णिमा शके 1591 या तिथीला म्हणजे 24 फेब्रुवारी 1670 रोजी किल्ले रायगडावर झाला. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतरच्या मराठी स्वराज्याच्या अतिशय अवघड काळात म्हणजे 1689 ते 1700 या काळात त्यांनी संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव या विश्वासू सेनापतींच्या सहाय्याने नेतृत्व केले. या कारकिर्दीचा मोठा कालखंड त्यांनी तामिळनाडूतील जिंजी येथे व्यतीत केला व तेथून स्वराज्याची धुरा सांभाळली. फाल्गुन कृष्ण 9 शके 1621 म्हणजे 3 मार्च 1700 रोजी पुण्याजवळील सिंहगड येथे त्यांचा मृत्यू झाला. 25 मार्च 1689 रोजी मोगलांनी रायगडास वेढा घातला असता त्या छत्रपती राजाराम महाराज यांच्यासह रायगडावरून निसटून गेल्या. छत्रपती राजाराम महाराज जिंजीला गेल्यानंतर महाराणी ताराबाई, राजसबाई व अंबिकाबाई या विशाळगड येथे राहिल्या. रामचंद्रपंत अमात्य यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी विशाळगड येथे लष्करी व मुलकी व्यवहाराची माहिती घेतली. सन 1694 साली त्या तिघी जिंजीला पोहोचल्या. 9 जून 1696 रोजी महाराणी ताराबाईंना पुत्र झाला, तो शिवाजी दुसरा होय. राजाराम महाराजांच्या निधनानंतर राज्यकारभाराची सर्व सूत्रे त्यांच्या हाती आल्यावर समोर उभ्या असलेल्या अनेक कठीण प्रसंगांनी खचून न जाता मोगली फौजांना मागे सारण्यासाठी महाराणी ताराराणींनी आक्रमक भूमिका घेतली. मराठेशाहीतील मुत्सद्यांना काळाचे गांभीर्य समजावून देऊन शेवटपर्यंत या सगळ्यांबरोबर एकजुटीने राहून त्यांनी शत्रू थोपवून धरला. लष्कराचा आत्मविश्वास वाढवला. मोगलांना कर्दनकाळ वाटावेत असे कर्तृत्ववान सरदार त्यांच्या समोर उभे केले. दिल्लीच्या राजसत्तेवर स्वतःचा असा धाक निर्माण केला. मराठ्यांची खालावलेली आर्थिक स्थिती उंचावण्यासाठी त्यांनी मोगल मुलखांवर स्वाऱ्या करून चौथाई आणि सरदेशमुखी गोळा करून आर्थिक बळ वाढवले. करवीर राज्याची कोल्हापूरच्या राजगादीची त्यांनी स्थापना केली. महाराणी ताराबाई साहेब मराठ्यांच्या इतिहासातील एक कर्तबगार राजश्री ठरल्या. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या मागे त्यांनी कणखरपणे राज्याची धुरा सांभाळली. सरसेनापती संताजी घोरपडे व धनाजी जाधव यांना बरोबर घेऊन मोगलांना सळो की पळो करून सोडणारी ही रणरागिणी म्हणजे महाराष्ट्रातल्या कर्तृत्ववान स्त्रियांमधील एक अभिमानाचे व गौरवाचे महापर्व होय. वास्तविक सन 1700 साली छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्याचा वारस उत्तराधिकारी छत्रपती शाहू महाराजांकडे जायला हवा होता, पण शाहूराजे त्यावेळी खूपच लहान होते आणि नंतरच्या काळात मोगलांच्या कैदेत होते. महाराणी ताराबाईंनी आपला मुलगा शिवाजी याला गादीवर बसवले आणि रामचंद्रपंत अमात्य यांच्या सल्ल्याने मराठा राज्याचा कारभार पाहण्यास सुरुवात केली. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर संभाजीराजांचे पुत्र शाहू यांची मोगलांनी सुटका करताना महाराष्ट्रात दुहीचे बीज पेरले. शाहू हेच मराठा राज्याचे उत्तराधिकारी असल्याचे अनेक सरदार सेनानी यांना वाटू लागले. दोन्ही बाजूंनी छत्रपती पदासाठी खंडोबल्लाळच्या वारसा हक्कावरून संघर्ष सुरू झाला. या काळात ताराबाईंच्या पक्षातले बाळाजी विश्वनाथ, धनाजी जाधव यांसारखे सेनानी आणि मुत्सद्दी शाहूंच्या पक्षात गेले. शाहूराजांनी महाराणी ताराबाई आणि त्यांचा पुत्र शिवाजी दुसरा यांच्या विरुद्ध युद्ध पुकारले. 1707 साली खेड येथे झालेल्या या युद्धात बाळाजी विश्वनाथ या पेशव्याच्या कुशल नेतृत्वाखाली शाहूराजांची सरशी झाली. तारा राणीने जिंकलेले सर्व किल्ले शाहूला आपसुकच मिळाले. शाहूच्या पक्षात गेलेले बाळाजी विश्वनाथ यांनी तारा राणीच्या पक्षातील उदाजी चव्हाण, चंद्रसेन जाधव, कान्होजी आंग्रे, पिलाजी गोळे आदी सेनानींना शाहूच्या बाजूला वळवून घेतले. त्यामुळे शाहूचा पक्ष बळकट झाला. शाहूंनी साताऱ्याला गादीची स्थापना केली आणि महाराणी ताराबाईंनी साताऱ्याहून माघार घेऊन कोल्हापूर येथे वेगळी गादी स्थापन केली. परंतु 1714 मध्ये राजारामची दुसरी पत्नी राजसाबाई यांनी तिला पदच्युत केले. तिने स्वतःचा मुलगा संभाजी दुसरा याला गादीवर बसवले. ताराबाई आणि तिच्या मुलाला दुसऱ्या संभाजीने कैद केले. शिवाजी दुसरा 1726 मध्ये मरण पावला. ताराबाई नंतर 1730 मध्ये छत्रपती शाहूंशी समेट करून सातारा येथे कोणत्याही राजकीय अधिकाराशिवाय राहायला गेल्या. सन 1700 साली जिंजी मोगलांच्या ताब्यात आली, पण तत्पूर्वी राजाराम जिंजीहून निसटून महाराष्ट्रात परतले. ताराबाई व इतर लोक मात्र मोगलांचा सेनापती जुल्फिकार खान याच्या तावडीत सापडले. पण जुल्फिकार खानने सर्वांची मुक्तता केली. 3 मार्च 1700 रोजी छत्रपती राजाराम यांचा सिंहगड किल्ल्यावर मृत्यू झाल्यानंतर मराठी साम्राज्याची सूत्रे ताराबाईंच्या हाती आली. त्यांच्या सैन्यामध्ये बाळाजी विश्वनाथ, उदाजी चव्हाण, चंद्रसेन जाधव, कान्होजी आंग्रे, पिलाजी गोळे, गिरजोजी यादव आदी मातब्बर सेनानी होते. त्यांनी मोगलांची पळताभुई थोडी अशी अवस्था केली. सन 1705 साली त्यांनी मोगलांच्या ताब्यातील पन्हाळा किल्ला जिंकून कारंजा ही राजधानी बनवली. राज्याच्या गादीला आणि समाजाला खंबीर नेतृत्व दिले. सर्वांचे नीतिधैर्य टिकवून ठेवले. वयाच्या 86व्या वर्षी ताराबाईंचे सिंहगडावर निधन झाले. मराठ्यांच्या इतिहासात महाराणी ताराबाई हे एक ज्वलंत पर्व आहे. या काळात तिने मुघल सत्तेच्या विरुद्ध लढे देऊन मराठी राज्याला नेतृत्व बहाल करण्याचे काम केले व आपले कार्य आणि कर्तृत्व निर्विवादपणे सिद्ध केले. राजारामानंतर मराठी राज्याला नेतृत्व नसताना ताराबाई यांनी मराठी राज्य टिकवून ठेवले. मराठी राज्य जिंकण्यासाठी आलेल्या औरंगजेबाच्या देहाची आणि कीर्तीची कबर महाराष्ट्राच्या भूमीतच त्यांनी खोदली. सन 1707 साली औरंगजेबाचा अहमदनगरजवळ मृत्यू झाला. त्यानंतर मोगलांनी मराठी राज्यात भावबंदकी सुरू व्हावी म्हणून शाहूंची सुटका केली आणि त्यांच्या डोक्यात या उत्तराधिकाराचे बीज पेरले. परिणामी ताराबाई व शाहू यांच्यात वारसा हक्कासाठी संघर्ष सुरू झाला. 12 ऑक्टोबर 1707 रोजी ताराराणी व शाहू यांच्यात खेड खडूस येथे लढाई झाली. त्यात शाहूंचा विजय झाला. महाराणी ताराबाईंनी साताऱ्याहून माघार घेऊन कोल्हापूर येथे वेगळी गादी स्थापन केली. त्यानंतर वारणेला झालेल्या दिलजमाईनुसार शाहूराजांनी कोल्हापूरच्या गादीला संमती दिली आणि मराठी साम्राज्यात सातारा व कोल्हापूर अशा दोन स्वतंत्र गाद्या निर्माण झाल्या. पुढे शाहूंच्या मध्यस्थीने ताराबाईंची कैदेतून सुटका झाली. त्यानंतर त्या सातारा येथे राहावयास गेल्या. शाहूंना पुत्र नसल्यामुळे त्यांनी ताराबाईंचा नातू रामराजा यास दत्तक घेतले. ताराबाईंचे निधन 9 डिसेंबर 1761 रोजी साताऱ्यातील अजिंक्यतारा किल्ल्यावर झाले. त्यांची समाधी क्षेत्र माहुली, तालुका सातारा येथे कृष्णेच्या तीरावर असून पावसाळ्यात ही समाधी नदीच्या प्रवाहात पाण्याखाली असते. संभाजीनंतर कोल्हापूरच्या गादीवर शिवाजी दुसरा कोल्हापूर या दत्तक पुत्राची कारकीर्द इसवी सन 1762 ते 1813 अशी झाली. याच्या कारकिर्दीत 1 ऑक्टोबर 1812 रोजी कोल्हापूर संस्थानाचा ईस्ट इंडिया कंपनी सरकारबरोबर संरक्षणात्मक करार होऊन ते ब्रिटिशांच्या अधिपत्याखाली आले. त्यानंतर 1813 मध्ये शिवाजी महाराज द्वितीय कोल्हापूर याचे निधन झाले. पुढे शाहूच्या मध्यस्थीने ताराबाईंची कैदेतून सुटका झाली. त्यानंतर त्या सातारा येथे राहावयास गेल्या. 1740च्या दशकात शाहूच्या आयुष्याच्या शेवटच्या वर्षात ताराबाईंनी त्यांच्याकडे एक मूल आणले, राजाराम दुसरा, ज्याला रामराजा देखील म्हटले जाते. तिने मुलाला आपला नातू आणि शिवाजी महाराजांचा थेट वंशज म्हणून सादर केले. तिने असा दावा केला की त्याच्या संरक्षणासाठी तो जन्मल्यानंतर लपवला गेला होता आणि एका राजपूत सैनिकाच्या पत्नीने त्याला वाढवले होते. ह्या मुलाला शाहूने दत्तक घेतले कारण त्याला स्वतःचा मुलगा नव्हता. 1749 मध्ये शाहूच्या मृत्यूनंतर राजाराम द्वितीय त्याच्यानंतर छत्रपती झाला. जेव्हा पेशवा बालाजी बाजीराव मुघल सरहद्दीवर रवाना झाले तेव्हा ताराबाईंनी राजाराम द्वितीय याला बालाजी बाजीराव यांना पेशव्याच्या पदावरून काढून टाकण्यास उद्युक्त केले. जेव्हा राजाराम यांनी नकार दिला तेव्हा 24 नोव्हेंबर 1750 रोजी तिने त्याला सातारा येथील अंधार कोठडीत कैद केले. तिने दावा केला की तो ढोंगी आहे आणि तिने शाहू समोर राजाराम आपला नातू म्हणून खोटी साक्ष दिली होती. यापूर्वी 1 ऑक्टोबर 1750 मध्ये ताराबाईंनी पेशवा विरोधी उमाबाई दाभाडे यांची भेट घेतली होती. उमाबाईंनी ताराबाईंच्या समर्थनार्थ दामाजीराव गायकवाड यांच्या नेतृत्वात 15,000 सैन्य पाठवले. गायकवाड यांनी साताऱ्याच्या उत्तरेस निंब येथे एका लहानशा गावात पेशवाईचा निष्ठावंत त्र्यंबकराव पुरंदरे यांच्या नेतृत्वात असलेल्या 20,000 बलाढ्य सैन्यांचा पराभव केला. त्यानंतर त्यांनी साताऱ्याला कूच केले, जिथे त्यांचे ताराबाईंनी स्वागत केले. तथापि त्र्यंबकरावांनी पुन्हा आपले सैन्य स्थापन केले आणि 1 मार्च रोजी वेण्णा नदीच्या काठावर असलेल्या गायकवाडांच्या सैन्यावर हल्ला केला. या युद्धात गायकवाड यांचा पराभव झाला व त्याला मोठ्या प्रमाणात नुकसान सोसावे लागले. दरम्यान पेशवे मोगल सीमेवरून परत आले आणि 24 एप्रिल रोजी सातारा येथे पोहोचले. त्यांनी ताराबाईच्या सैन्याचा पराभव करीत सातारा येथील यवतेश्वराच्या चौकीवर हल्ला केला. त्यांनी सातारा किल्ला घेरला आणि ताराबाईंना छत्रपती राजारामाला सोडवण्यास सांगितले. त्यावेळी राजारामची शारीरिक व मानसिक स्थिती खूपच खालावली होती. ताराबाईंनी नकार दिला आणि पेशवे पुण्याला निघून गेले, कारण सुसज्ज आणि मजबूत सातारा किल्ला घेणे सोपे नव्हते. दरम्यान पेशवाईच्या माणसांनी दामाजी गायकवाड, उमाबाई दाभाडे आणि त्यांच्या नातेवाईकांना अटक केली. त्याचवेळी सातारा सैन्याच्या तुकडीने तिच्याविरुद्ध बंड केले. तिने बंडखोरांचे नेते आनंदराव जाधव यांचा शिरच्छेद केला. तथापि तिला समजले की ती पेशव्याविरुद्ध लढू शकणार नाही आणि शांततेच्या करारासाठी पुण्यात भेटण्याची तयारी दर्शवली. पेशव्यांच्या प्रतिस्पर्धी जानोजी भोसले हा पुष्कळ सैन्य घेऊन पुण्याजवळ होता आणि त्यामुळे पेशव्यांनी तिचे संरक्षण करण्याचे मान्य केले. पुण्यात पेशवे तिच्याशी आदराने वागले आणि काही नाखुशीनंतर ताराबाईंनी पेशव्यांचे श्रेष्ठत्व स्वीकारले. पेशवे यांना नापसंत करणारे सरदार जाधव यांना काढून टाकण्याचे तिने मान्य केले. त्या बदल्यात पेशवाईने तिला माफ केले. 1 सप्टेंबर 1552 रोजी दोघांनी परस्पर शांततेचे वचन देऊन जेजुरीतील खंडोबा मंदिरात शपथ घेतली. या शपथविधीत ताराबाईंनीही शपथ घेतली की राजाराम दुसरा तिचा नातू नाही. तथापि पेशव्यांनी राजारामला एक शक्तिहीन छत्रपती म्हणून कायम ठेवले. सेनानी महाराणी ताराबाईंच्या पराक्रमाचे वर्णन कवी गोविंद यांनी केले आहे, ते असे: दिल्ली झाली दिनवाणी, दिल्लीशाचे गेले पाणी, ताराबाईच्या बखते दिल्लीपतीची तखते, खचो लागली तेवी मते, कुराणेही खंडली. ताराबाई रामराणी भद्रकाली कोपली, रामराणी भद्रकाली रणरंगी क्रुद्ध झाली, प्रलयाची वेळ आली मुघल हो सांभाळ. हे वर्णन आहे त्या राणीचं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची ती मुलगी. शिवरायांचे पुत्र राजाराम महाराज यांच्याशी तिचा विवाह झाला. वयाच्या 25व्या वर्षी वैधव्य आल्यावरही ही राणी डगमगली नाही. त्यांनी मराठा साम्राज्य सांभाळलं. मुघलांना, स्वराज्याच्या हितशत्रूंना तोंड देत राहिल्या. त्यांना आयुष्यात अनेक वेळा बंड लढायांना सामना करावा लागला. पती निधनानंतर 61 वर्षे त्यांनी मराठा साम्राज्यातल्या घडामोडी पाहिल्या. ताराबाई ताराराणी, महाराणी ताराराणी, मोगल मर्दानी ताराराणी अशा वेगवेगळ्या नावांनी प्रसिद्ध असलेल्या या महाराणींशिवाय मराठा साम्राज्याचा इतिहास पूर्णच होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज यांच्यानंतर मराठा गादी कायम राहावी यासाठी ताराराणी यांनी सतत प्रयत्न केले. अनेक लढायांना त्या सामोऱ्या गेल्या.